हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय. त्यासाठी मी हे छान फ्रेश मासे आणलेले आहे. हे चिलापी मासे आहे, हे गोड्या पाण्यातील मासे आहेत आणि हे गोड्या पाण्यातील मासे हे चवीला खूपच छान लागतात. हे मासे मी हे बाहेरून स्वच्छ करून आणलेले आहेत. असे पातळ स्लाइस आपल्याला याच्या करायचे आहेत, त्यामुळं आपलं हे मासे छान फ्राय होतात. आता आपण हे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहोत. आता आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे आपण दोन पाण्याने धुवायचे आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. मासे मी हे छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे. यातील सर्व पाणी व्यवस्थित आपण काढून घेतलेलं आहे. यात थोडंसंही पाणी राहिलं तर आपला मसाला हा व्यवस्थित लागत नाही. चला तर आता आपण साहित्य बघूया. यासाठी मी अर्धा किलो चिलापी मासे घेतले आहे. गरम मसाला, लाल तिखट, धने पावडर, हळद, लसूण अद्रकची पेस्ट, लिंबू, तांदळाचं पीठ, रवा आणि चवीनुसार मीठ. यातील पाणी मी हे सर्व काढून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मासे मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी आपण आता थोडीशी हळद घालून घेणार आहोत. यासाठी आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लसूण अद्रक पेस्ट, मीठ, लिंबू. आता आपण हे सर्व व्यवस्थित याला लावून घेणार आहोत आणि आपण हे एक तासासाठी असं ठेवून देणार आहोत. आपला मसाला याला छान लागणार आहे. आपले पीस हे छान मॅरिनेट झालेले आहे. हे आपण एक तासासाठी याला छान मसाला लावून ठेवलेला होता. आता आपण पुढची तयारी करूया. आता आपण मसाला बनवून घेऊया. यासाठी मी चार चमचे रवा घेतलेला आहे. आपण हा रवा घालून घेऊया. चार चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळं आपले मासे छान कुरकुरीत होतात.
लसूण अद्रकची पेस्ट, कांदा लसूण मसाला, हळद, धना पावडर, लाल तिखट एक चमचा, चवीनुसार मीठ. आता आपण या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊया आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला जास्त पातळ देखील बनवायचं नाही, थोडं थोडंच आपण यात पाणी घालून घेऊया. आपला मसाला हा रेडी झालेला आहे. आता आपण हे पीसला छान लावून घेऊया. सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित असा मसाला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपण हे सर्व मसाले लावून घेऊया. मिश्रण हे आपलं छान पीसला लावून घेतलेलं आहे. आता आपण हे तव्यावर घालून घेऊया. अशा पद्धतीनं आपण सर्व हे पीस तव्यावर घालून घेणार आहोत. तुम्ही देखील अशा पद्धतीनं नक्की करून बघा, खूपच टेस्टी होतात. एका बाजूने आपले मच्छी हे छान फ्राय झालेले आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. आपल्याला हे मंद आचेवरच होऊ द्यायचे. अशा पद्धतीनं आपण सर्व हे आता उलटून घेणार आहोत. अशाच पद्धतीनं राहिलेले मासे देखील मी आता छान फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. आपले मासे हे छान बनलेले आहे. अशा पद्धतीनं आपले सर्व मासे फ्राय झालेले आहे. कसा सुंदर कलर आलेला आहे. चला तर आता आपण हे काढून घेऊया.
अतिशय चटपटीत आणि कुरकुरीत असा आपला मच्छी फ्राय छान तयार झालेला आहे. आपण हा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतात. चला तर मैत्रिणींनो, तयार झाले आपले अतिशय चटपटीत आणि कुरकुरीत असे मच्छी फ्राय. या माशामध्ये प्रथिने, खनिजे आणि जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात. हा मासा वजन कमी करण्यासाठी फारच उपयुक्त आहे. तसेच हृदयाच्या आरोग्यासाठी हा मासा उपयुक्त आहे, कारण यात व्हिटॅमिन डी आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे प्रमाण बऱ्यापैकी असते. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होण्यास म नक्कीच मदत होते. चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.